यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात महाराष्ट्राचा चित्ररथ असेल. कर्तव्यपथावर होणाऱ्या परेडमध्ये महाराष्ट्राचा चित्ररथ दिसेल. यंदाची थीम गणेशोत्सव आणि राज्यातील गणपती उत्सव हे देशभर पोहोचवणारी असेल. चित्ररथाचे निम्म काम सध्या पूर्ण झाल्याची देखील माहिती आहे. दरवर्षी 26 जानेवारीला होणाऱ्या परेडमध्ये राज्यांचे आणि विविध मंत्रालयाचे चित्ररथ सहभागी होतात आणि यंदा महाराष्ट्राचा चित्ररथ देखील सहभागी होईल. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकचे अपडेट देतील. संदीप.
अगदी कस्तुरी, पहिल्यांदा एकतर ही महत्वाची गोष्ट आहे की यंदाच्या 26 जानेवारीच्या कर्तव्य पथावरची परेड होते, त्या परेडमध्ये महाराष्ट्राचा चित्ररथ सहभागी होतोय. गेल्या वर्षी जी थीम होती ती 3.5 शक्तिपीठांची होती, आपल्याला माहिती आहे. आणि यंदाची जी थीम आहे ती महाराष्ट्रातला सार्वजनिक गणेशोत्सव ही थीम असणार आहे. त्यामुळे मुंबई, पुण्यासह ज्या मोठ्या शहरांमध्ये गणेशोत्सव साजरा होतो किंवा कोकणातला साजरा होतो त्यानुसार ही थीम निवडण्यात आली आहे आणि जवळपास 50% काम चित्ररथाचं हे पूर्ण झालेलं आहे. दरवर्षी कर्तव्य पथावर जी परेड निघते त्यामध्ये सैन्य दलाचे म्हणजे चित्ररथ आहेत ते सहभागी होतात, वेगवेगळ्या राज्यांचे सहभागी होतात, अनेक मंत्रालयांचे देखील सहभागी होतात. त्यानुसार महाराष्ट्राचा चित्ररथ असेल आणि त्याची थीम असेल सार्वजनिक गणेशोत्सव.
नक्कीच, धन्यवाद संदीप तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. तर राज्यातल्या गणपती उत्सवाचा देखावा आता या चित्ररथात आपल्याला दिसेल आणि 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त महाराष्ट्राचा चित्ररथ दिल्लीत दिसेल.